प्रणाम. आज गौप्यस्फोट करण्यापूर्वी मला माझं एक मी हा म्हणजे एका विशिष्ट राजकीय वर्तुळात किंवा औद्योगिक वर्तुळात ते माहिती आहे, संपादकांना पण बऱ्याचशा माहिती आहे, पण आम जनतेला ज्याला म्हणतो तुम्हाला <laughs> पब्लिक है ये सब जानती है, हे माझ्या बाबतीत खरं नाही. पब्लिक बहुत कुछ नहीं जानती है. मी कधी याचा फारसा उल्लेख केला नव्हता, पण एक 2 मिनटं मला ते सांगितल्याशिवाय पुढे मी जे बोलणार आहे, गौप्यस्फोट करणार आहे, त्याच्यावर तुमचा विश्वास बसणार नाही. मित्रांनो, काय माहिती आहे की पहिल्यापासून मी लेखक म्हणून एक कॉम्प्युटर आहे, ह्युमन कॉम्प्युटर असं मी मला म्हणतो. आता माझ्या आसपासच्या वयाचे म्हणजे साधारण 40, 50, 60, 70 या वयातले, 80 या वयातले जे लोक आहेत त्यांना माहिती आहे की महाराष्ट्रामध्ये एक सुवर्णकाळ माझा असा होता की ज्या वेळेला सलग 15 वर्ष महाराष्ट्रामध्ये एकूण 8 मराठी जोरदार चालणारी साप्ताहिक होती आणि त्या सगळ्या साप्ताहिकात, त्यांची नावं घेत बसत नाही आत्ता वेळ जाईल, सगळ्या साप्ताहिकात दर आठवड्याला किमान 2 ते 4 पानं मी लिहित होतो. आणि मग नंतर माझं साप्ताहिक हे काढलं त्यावेळेला तर मी गगनभेदीमध्ये सगळी 16 पानं एकटा लिहायचो, कारण माझा दिवसाला लिहिण्याचा वेग 100 पानं फुल स्केप पर डे तेव्हा होता. आता हल्ली सगळं टाईप करतो, त्यामुळे असं काही काउंटिंग होत नाही. पण त्यावेळेला माझी 8 साप्ताहिकात लिहून हे हाऊस भागत नव्हती, म्हणून एक फीचर एजन्सी सुरू केली की ज्याच्यामध्ये त्या काळी हे सगळं तुमचं अत्याधुनिक काही नव्हतं की आपलं टाकला ईमेल, टाकलं हे केलं की वगैरे. पण मी त्यावेळेला ते लेख त्याच्या झेरॉक्स काढून पोस्टाने जवळजवळ महाराष्ट्रातल्या 30-40 दैनिकांना पाठवायचो. त्यांना तर आयता खुराकच होता. अनिल थत्तेचे लेख, वेगवेगळ्या विषयांवरचे लेख, गठ्ठ्यानी येणारे लेख, मग सगळ्या महाराष्ट्रभर मी जो प्रसिद्ध झालो याचं कारण असं आहे की तिथली स्थानिक जिल्हा दैनिकं माझे लेख छापायचे. एक 5, 7, 8 लेख रोज यायचे. त्यामुळे रोज महाराष्ट्रातल्या लोकांना अनिल थत्ते त्यांच्याच स्थानिक पेपरमध्ये पाहायला मिळत होता. ती फीचर एजन्सी मग पुढे मी कमी केली आणि त्याचं रूपांतर मी घोस्ट रायटिंग ब्युरोमध्ये केलं. मी महाराष्ट्रातल्या अनेक उद्योगपतींची आत्मचरित्र, चरित्र, नेत्यांची चरित्र, आत्मचरित्र लिहिली. त्याच्यात मला चांगले पैसे मिळाले. पत्रकारितेमध्ये एवढे पैसे मिळत नाही, घोस्ट रायटिंगमध्ये मिळतात. मी नेहमी सांगतो सगळ्यांना, घोस्ट रायटिंग करा, अमाप पैसा मिळेल तुम्हाला. पण त्याचं आता अलीकडे काही प्रमाणामध्ये रूपांतर मी थोडंसं जेव्हा पॉलिटिकल कन्सल्टन्सी मी एक कॉर्पोरेट पद्धतीने सुरू केली माणसं ठेवून, त्यावेळेला असं केलं की मी एक टीम तयार केली. आणि ही अर्थात आधीची गोष्ट आहे, आता हे ChatGPT आणि AI येण्यापूर्वीची, की एक माणसांची अशी लेखकांची घोस्ट रायटर, त्यांना सांगितलं बाबा तुम्हाला मी मानधन देईन, तुमचा लेख कुठे गेला, किती गेला, काय गेला मला विचारू नका, तुमचं नाव पण नसणार त्याच्यावर, पण तुम्हाला पैसे हवेत ना, हे एवढे हवेत ना लेखामागे दिले, 1 तारखेला तुमच्याकडे ट्रान्सफर होते. आणि अशी एक मोठी टीम बनवली होती मी आणि ते लेखक सगळे मला पाठवायचे. ते मग मी काही ठराविक दैनिकांशी कॉन्ट्रॅक्ट केलं होतं. ती दैनिकं ज्यांना माहिती आहे त्यांना माहिती आहे, त्या दैनिकांमध्ये साधारणतः त्यांची जर 8 पानं असतील तर जवळजवळ 3-4 पानं मी माझ्याकडून त्यांना देत होतो. पुढे आणखीन एक असं केलं की माझ्या असं लक्षात आलं की सोशल मीडियाची हौस सगळ्यांना आहे आणि सगळेच काही फडणवीसांसारखे समृद्ध नाही आहेत ना. फडणवीसांकडे जवळजवळ 1000 माणसं सोशल मीडिया करतायत. भारतीय जनता पक्षात तर मला काही सांगितलं सबंध देशामध्ये 2-5 लाख माणसं काम करतात सोशल मीडियावर. या त्यांची 10-10 मधली ऑफिसेस आहेत. आत्ता तर फडणवीसांच्या एका ऑफिसमध्ये फॉरेनर 100 आहेत जगभर त्यांची इमेज ब्रँडिंग करण्याकरता. पण ते सगळ्यांना नाही ना जमत, सगळ्यांना परवडत नाही आणि 1-to-1 interaction करायची असते काही वेळेला. तर मग महाराष्ट्रातले बरेचसे नेते, उद्योगपती, इव्हन काही कलाकार, थोडे पत्रकार थोडे आहेत, कारण ते स्वतः लिहितात बरेचसे, यांना मी वेगवेगळ्या प्रकारच्या ज्या सर्व्हिसेस देतो त्याच्या सोशल मीडिया कंटेंट प्रोव्हायडर म्हणून मी खूप काम करतो. आता मी म्हणतो तेव्हा माझी टीम करते. आता त्याच्यातही एक दुःखाची गोष्ट आहे, मलाही कधी कधी लाज वाटते, कधी कधी असं वाटतं नाही मी हे बरोबर नाही करत आहोत, पण काही इलाज नाही. तर कसं आहे की पूर्वी जी माणसं 25-30 करायची ते आता मला AI, artificial intelligence आणि ChatGPT आणि तशा प्रकारची जे हे आहे त्याच्या माध्यमातून मला म्हणजे पूर्वी मला एक समजा आठवड्याला 25 लेख पाठवायचे असतील तर मला एक 25 लेखक लागत होते किंवा 10-15 तर लागतच होते. आता ChatGPT एका दिवसात मला 50 लेख वेगवेगळ्या विषयाचे, फक्त त्याचे जे हे असतात ते देणं मला महत्त्वाचं असतं. ते माझ्याकडे जवळजवळ 3-5 हजार विषय लिहून ठेवलेले आहेत. त्यातला एक एक विषय मी काढतो, ChatGPTला देतो, मला मराठीमध्ये 500 शब्दाचं दे, 750 दे, 800 दे, तो लगेच सुरूच होतो 2 सेकंदामध्ये. आणि ते लेख मग मी वर्तमानपत्र, आता काही वर्तमानपत्र तर त्यांच्या 8 पानापैकी 4-6 पानं, काहींच्या तर हेडलाईन्स पण आम्ही बनवून पाठवतो, अग्रलेख तर असंख्य लोकांना पाठवतो. मागे नवाकाळमध्ये हा विक्रम मी करून पाहिला होता की नवाकाळची 8 किंवा 12 काय जी पानं होती त्याच्यामधली 4 पूर्ण पानं मी रोज लिहायचो. लिहायचो म्हणजे माझी टीम तयार करायची आणि त्यांना आम्ही रेडी पाठवायचो आणि ते छापायचे. नवाकाळचं सांगतो, जवळजवळ 10-15 वर्ष रोज चार पानं लिहित होतो मी. हे विक्रम आहेत सगळे. ANIL THATTE एक ब्रँड झाला, एक काहीतरी लिजंड बनला, तो काय असाच नाही. ही कल्पकता, बुद्धिमत्ता, योजकता, नियोजकता आणि व्यवस्थापन याचं एक कौशल्य लागतं. ते माझ्यामध्ये पहिल्यापासून त्याची गिफ्ट आहे, गॉड गिवन गिफ्ट आहे. तर आत्ता कसं आहे की आत्ता अनेक लोकांचा सोशल मीडिया मी आणि माझी टीम आम्ही मिळून चालवतो. म्हणजे त्यांच्या नावाने मेसेज करणं, मराठी, हिंदी, इंग्लिश तिन्ही भाषांमधले सोशल मीडिया पोस्ट तयार करून त्यांना देणं. आणि सगळ्या पक्षाचे लोक आहेत त्याच्यामध्ये, BJPचे पण आहेत. आणि अर्थातच माझं ऋणानुबंध, माझी एक जाहिरात आता तुम्ही हा व्हिडिओ संपला की पाहणार आहात तर, आणि ती आता ॲक्च्युली 25 तारखेला, 22 तारखेला, 22 जुलैला देवेंद्रजींचा वाढदिवस आहे. त्या दिवशी मराठीतल्या जवळजवळ बहुतेक चॅनलवर दिवसातून 100 वेळा येणार आहे. तर ती आतापासून आमच्याकडे आम्ही सुरू केली आहे आजपासून. तर अशा जाहिराती पण आम्ही बनवून देतो. कुणाचा वाढदिवस असेल तर त्या वाढदिवसानिमित्त त्या नेत्याचाच कुणीतरी माणूस आम्हाला अप्रोच होतो, म्हणतो की बाबा सगळीकडे आमच्यावर लेख लिहायचे, तर आम्ही ChatGPTला सांगतो की बाबा आज यांचा वाढदिवस आहे, म्हणजे अमक्या दिवशी वाढदिवस आहे, त्यांच्यावर 50 विविध प्रकारे आम्हाला लेख लिहून द्या. मग त्यांना देतो आम्ही, हे राजकीय द्या संदर्भ, सांस्कृतिक द्या, सामाजिक द्या, त्यांनी केलेलं कार्य द्या, त्यांनी मंत्री म्हणून केलेलं काम असेल तर ते द्या, नगरसेवक म्हणून कर द्या, मतदारसंघात द्या. ते जे अँगल्स आहेत आमच्याकडे सगळे रेडी फॉर्म्युला आहेत. माझ्याकडे इलेक्शन टिप्स मी पुस्तक पण केलं आहे त्याचं, मी याच्यावर फेसबुकवर टाकलं पण होतं, परत परत टाकेन मी एकदा. 1000 टिप्स दिलेत की इलेक्शन कसं लढवावं, 1000 टिप्स दिले आहेत की चांगला विक्रेता कसं बनवावं, तेही मी ह्याच्यावर टाकलं होतं फेसबुकवर, परत टाकीन पाहिजे तर. 1000 टिप्स चांगला नेता कार्यकर्ता कसं व्हावं याच्याबद्दल आहे, फ्रीलान्स जर्नालिस्ट कसं व्हावं, घोस्ट रायटिंग कसं करावं, या प्रत्येकावर माझी पुस्तकं आहेत. आणि ती पुस्तकं आता प्रिंट रूपात नाहीच ना, ऑनलाईनच आहेत सगळी, किंवा टाकतो मी. आता फेसबुक माझं तुम्ही ANIL GAGANBHEDI हे केलं की नाही फॉलो, कारण आता फ्रेंडशिपला मला स्कोप नाही, झाले माझे 5-5 हजार, तर त्यामुळे मला फॉलो करा तुम्ही. यूट्यूब जसं फॉलो करता तसं फेसबुक माझं फॉलो करा. You will go mad यार, काय देतो मी कंटेंट रोज. आमच्याकडे रोज जवळजवळ 30 ते 40 लेख बनतात आमच्या या ChatGPTच्या या टीमच्या माध्यमातून. ते सगळे आम्ही टाकतो, मेसेजेस टाकतो वेगवेगळ्या लोकांचे. एनिवे, आता येतोय मी मुद्द्याकडे की जे माझं टायटल आहे, सांगा राज ठाकरे कुणाचे, उद्धवजींचे की देवेंद्रजींचे? येस. आणि हे आत्ता सगळं जे स्वस्तुती केली, माझं सगळं जे हे काय सिक्रेट ओपन केली तुमच्या पुढे, याचं कारण असं आहे की लोकांना असं वाटतं काय फक्त संजय किंवा जितेंद्र किंवा एकनाथजी म्हणा किंवा कधी देवेंद्रजी किंवा अशी हे असं म्हणजे सगळं मोठं हे आहे, हे माझे हितचिंतक आहेत.
मी त्यांचा चाहता आहे, समर्थक आहे, मित्र आहे, पण ते माझे हितचिंतक आहेत. ते मला खूप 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 क्ल्यू देतात आणि मग ते वापरल्यामुळे माझे व्हिडिओ सक्सेस होतात, खरे ठरतात. आणि कधी कधी त्यांची नावं घेतो. संजय वगैरेची मला परवानगी आहे, त्यामुळे मी off the record, on the record काय नाही, संजय म्हणजे संजय, त्या बिंदास नाव घेतो, जितेंद्रचं पण घेतो, पुष्कळांची घेतो. तर कसं आहे ना की आत्ता आम्ही अनेकांचे सोशल मीडिया चालवतो, त्याच्यामध्ये BJPचे काही नेते आहेत की ते काय फडणवीसांकडे 1000 माणसं आहेत हो, पण यांच्याकडे एकही माणूस नसतो आणि असला तरी पाहिजे ना. गंमत नाही यार सोशल मीडिया चालवणं वगैरे वगैरे. त्याच्यामध्ये बुद्धी, प्रतिभा, समोरच्या ज्यांच्याकरता तुम्ही लिहिता आहेत आणि ज्यांच्याकडे ते जाणार आहे त्यांचं भान, जाणीव, त्यांचा ॲनालिसिस आणि त्यांना प्रभावित करतील असं शब्दप्रभुत्व हे परमेश्वराने मला दिलं, त्याचा त्याच्यात मला खूप उपयोग होतो. म्हणून तर 10 ओळी दिल्या ना तर मी सगळं आत्मचरित्र लिहून देतो. माझ्याकडे तर 1000 प्रश्नच तयार आहे की त्या प्रश्नांची उत्तरं दिलीत तुम्ही. 1000 प्रश्न आहेत माझ्याकडे व्यक्तीविषयी की त्या 1000 प्रश्नांची उत्तरं फक्त तुम्ही समोर बसा, मला ठॅक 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 सांगत चला. 1000 प्रश्नांची उत्तरं दिली की तुमचं आत्मचरित्र तयार झालं, त्याचं चरित्र करतो. तुम्हाला जर स्तुती स्वतःची स्वतःला करायला संकोच वाटत असेल तर, नाही तर तुमचं आत्मचरित्र. 1000 प्रश्न आहेत माझ्याकडे. असे मराठीमध्ये हा डाटा ना बाप जन्मात मी सांगतो कुठल्याही मराठी लेखकाकडे नाही. 1000 शब्द एका व्यक्तीबद्दलचे आहेत माझ्याकडे आणि सगळे पुरावे आहेत, तुम्हाला मी सादर करीन. होय, तर सांगायची गोष्ट अशी की मोठ्या सोर्स बरोबर छोटे छोटे सोर्स काही वेळा उपयोगी पडतात. कसं आहे, गेल्या 4-6 दिवसापासून माझे ज्यांच्याशी सोशल मीडिया ज्यांचा माझ्याकडे आहे, ज्याच्यात भाजपचे काही चांगले नेते आहेत, ज्यांच्याकडे फडणवीसांसारखी ताकद नाही, 1000 माणसं काम करतायत वगैरे असं काही नाही, पण आहेत 2-5 माणसं पुढे पाठवायला फॉरवर्डिंगला माणसं आहेत त्यांच्याकडे, पण ते कॅरियर आहेत, ते कुरिअर आहेत, ते झोमॅटो बिमॅटो सारखं फक्त पिशव्या उचलून तिकडे नेतात. पिशवीतला पिझ्झा कोणाचा असतो? तो माझा असतो. तर ते मला सांगत होते की वरतून, आता भाजप महाराष्ट्रात वरतून एकच, बाकी सगळे खालतून, बरोबर आहे. वरतून असा मेसेज आलाय, आदेश, संदेश, उपदेश वगैरे नाही, मेसेज आलाय की ही लाईन घ्या. आता बघा, भाजपचे सगळे नेते एका विशिष्ट लाईनने सोशल मीडियावर आहेत की नाही? आहेत ना? बघा ना, कुठल्याही भाजप नेत्याचं हे पाहिलं तर तुम्हाला असं लक्षात येतं की फडणवीस हे कुठेतरी केव्हा तरी बोललेले आहेत, आहे ना? फडणवीस बोलतात, मग पुढले 2-4 दिवस जसं त्या माथेरानला आपण एको पॉईंटला गेलो, महाबळेश्वरला का कुठे माथेरानला, हां दोरीकडे, तिथे गेलो ना आपण ओरडलो अनिल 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 अनिल, परत परत येत राहतो. मी दुसरं नाव नाही घेतलं, तुम्ही लगेच हे केलं असतं, पण घेतलं असतं तर मी माझ्या बायकोचं नाव घेतलं असतं आणि ओरडलो असतो, स्मिता स्मिता. तर एको दिसतात सगळ्यांकडे. फडणवीस जे काय बोलतात त्याचे, बावनकुळे वगैरे काय बोलतात त्याचे नाही एको होत कधी, ते नुसतंच सायको आहेत ते. एको वगैरे म्हणजे फक्त फडणवीस, त्याचे एको दिसतात. ते आता गेले काही दिवस बघा तुम्ही, <laughs> मी नाव नाही घेत, तुम्हाला वाटेल त्यातलं काही मी लिहितो का काय, लिहितो मी काही जणांचं, खरं आहे. पण सगळ्या BJP नेत्यांची एक लाईन तुम्हाला दिसत होती ठोकण्याची. ते समर्थन 30% आणि 70% अटॅक करत होते, कारण फडणवीसांची ती लाईन आहे. मराठी हिंदीच्या मुद्द्याबद्दल बोलतोय मी, आणि राज उद्धव ठाकरे यांच्या संदर्भात पण त्यांच्याही संदर्भामध्ये येत आहे. त्यातलं काही मी माझ्या क्लायंट्स करता म्हणतो मी, ते माझे मित्र जरी असले तरी शेवटी they pay for it, so they are clients also. मी नेहमी म्हणतो बरं का, हे वाक्य माझं लक्षात ठेवा की स्नेहसंबंध आणि ऋणानुबंधामध्ये आर्थिक हितसंबंध जर मिक्स केलेत तर तुम्ही जीवनात यशस्वी होता. काय सांगितलं? स्नेहसंबंध, ऋणानुबंध याच्यात जर तुम्ही आर्थिक हितसंबंध गोफ विणावात असे जर विणलेत तर तुम्ही आयुष्यात समृद्ध होता, ऐश्वर संपन्न होता, यशस्वी होता, तुमची स्वप्न पुरी होतात. ती मी केली त्या पद्धतीने. तर ही फडणवीस लाईन चालवा असंच मला इन्स्ट्रक्शन होत्या भाजप नेत्यांच्या, ज्यांचा सोशल मीडिया मी बघतोय किंवा लेख पण लिहितोय. तर अचानक काल रात्री प्रथम एका मोठ्या नेत्याचा फोन आला मला आणि तो मला म्हणाला की रात्री म्हणजे फार उशीर नव्हता झाला, कारण त्यानंतर मी बऱ्याच लोकांशी बोलू शकलो, एक 9च्या सुमारास हो. तर फोन आला आणि ते म्हणाले की अनिलजी, थोडं जरा आपल्या सोशल मीडियाची लाईन जरा थोडं चेंज करायचं आहे, वरतून मेसेज आला आहे. मी हसलो, मी म्हटलं म्हणजे मेसेज म्हणजे आदेशच असतो आपल्याकडे आणि तो एकाच ठिकाणाहून येतो. ती जशी राणी माशी असते ना मधमाशांच्या पोळ्यामध्ये, अरे त्या राणी फक्त मधमाशाच्या पोळ्याच्या बाहेर पडत पण नाही, पण मधमाशा 50 किलोमीटर जरी गेल्या तरी देखील त्या तिच्या नियंत्रणात असतात. कुठे जायचं, कसं जायचं, काय करायचं हे सगळं ती राणीमाशी तिथे त्या मधमाशाच्या पोळ्यामध्ये बसून सांगत असते. महाराष्ट्राच्या राजकारणातलं भारतीय जनता पक्षाचं मधमाशाचं पोळ म्हणजे वर्षा बंगला आहे आणि देवेंद्र फडणवीस हे राणीमाशी, आता राजामाशी म्हणून उपयोग नाही, राणीमाशीच्या भूमिकेत आहेत की त्यांच्यामधून निघणाऱ्या स्पंदन लहरी महाराष्ट्रभरच्या भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांमध्ये, कार्यकर्त्यांमध्ये, अनुयायांमध्ये, समर्थकांमध्ये अशा पसरतात. आणि मग राणीमाशीच्या आदेशावर, संदेशावर, त्या ध्वनी लहरींवर वायफाय सारखंच आहे ते. पूर्वी आपण रेडिओची उपमा द्यायचो की ते कसं तुम्ही केंद्र लावलं की तुम्हाला ऐकू येतं, तसं वायफायचं आहे. ह्या देवेंद्र फडणवीस हा महाराष्ट्रातलं सगळ्यात मोठं वायफायचं केंद्र आहे.
की त्या वायफायवरून जे काय जातं ते महाराष्ट्रामधल्या किमान 5 लाख लोकांना, 1.5 कोटी तर मेंबर आहेत त्यांचे, 5 लाख लोकांना पोचतं, तिथून ते 1.5 कोटी लोकांपासून, तर 1.5 कोटींपासून तर ते मला वाटतं 2-5 कोटी लोकांपर्यंत जात असेल. येस, तर या वायफाय केंद्रामधून असा मेसेज बहुतेक त्यांना आला असावा. मी काही डायरेक्ट म्हणणं योग्य नाही, पण ठीक आहे, कळतंय ना, मलाही कळतंय, तुम्हालाही कळतंय या बातमीनं मी बोलल्यानंतर. तर वायफाय केंद्रातून मेसेज आलाय म्हणे आम्हाला. तिने वायफाय म्हणाले, हे माझी आयडिया बरं का, ते नुसतं एवढंच म्हणाले, मेसेज आलाय की राज ठाकरे यांना स्पेअर करा. तुम्ही तुमच्या मेसेजमध्ये जे आमच्या नावाने तयार करता, सोशल मीडियावर पोस्ट तयार करता, त्याच्यामध्ये तुम्ही राज ठाकरेंवर टीका नका करू, तुम्ही उद्धव ठाकरेंना टार्गेट करा आणि बाकी ठीक आहे, हे बाकीच्यांना केलं नाही केलं तरी पण उद्धव राजला टार्गेट करा, पण राज आणि त्यांचे जे सहकारी आहेत त्यांना टार्गेट करू नका. तर मी म्हणलं मला काय, शेवटी असं आहे की माझ्याकडे पेन आहे, त्याच्यामध्ये कोणत्या रंगाची शाई भरायची हे तुम्ही ठरवायचं. हां, मी अरे फार उपमा बिपमा देऊन माझ्या क्लायंटशी बोलतो, त्याच्यावर एक मी क्लायंट कसे पटवतो <laughs> याच्यावर एक खरं विषय केला पाहिजे, लोकांना तो मार्गदर्शक होईल. त्यांना तुम्ही कन्व्हिन्स करायला लागतं, त्यांना पटवून द्यायला लागतं. पोरगी पटवण्यापेक्षा क्लायंट पटवणं अवघड असं लक्षात ठेवा. पोरगी पटवणं सोपं असतं, क्लायंट पटवणं अवघड असतं. याचं कारण त्याला आर्थिक बाजू असते, याला स्वार्थिक बाजू असते फक्त, करेक्ट. तर मी म्हटलं ठीक आहे, तुम्ही शाही सांगाल ती भरतो आम्ही ना आमच्या पेनमध्ये. मग काय करायचं, उद्यापासून राजना नाही टच करायचं. नाही म्हणे, शक्यतो निगेटिव्ह तर नकोच, पॉझिटिव्ह आत्ता नको. मी विचार करायला लागलो, तेवढेच आणखीन मी ज्यांचं काम सांभाळतो त्या दोघा तिघांचे फोन आले, BJPचेच. अरे अनिलजी उद्यापासून जरा थोडं राजना स्पेअर करा. मी म्हणून मला काय हरकत नाही, मी करतो, पण काय झालं? मग थोडं हळूहळू उलगडतं ना. आणि कसं आहे की दुसऱ्याच्या ओठातून पोटात कसं जायचं ही कला असते. जसं संजय राऊतला परकाया प्रवेशासारखी परमर्ण प्रवेशाची कला होती, म्हणून तो बाळासाहेबांच्या रूपाने लिहू शकला. मी 7.5 वर्ष बाळासाहेबांमध्ये बाळासाहेबांसारखं एकरूप होऊन 7.5 वर्ष मार्मिकच्या घरी लेखलेले, जे आधी प्रमोद नवलकर लिहायचे ते असंच एकरूप, पण मी जास्त एकरूप होत होतो. खरं म्हणजे सामनाचं मी संपादक होणार होतो, पण जाऊ दे, तो विषय वेगळा आहे, त्याच्यामधल्या घडामोडी वेगळ्या आहेत, तो वेगळा विषय आहे. मी बोललो, मला वाटतं की बोलेल. तर मी शोध घेतला ना लगेच, कारण 9, 9:30ला कळलं, लाईनीने फोन आले मला की लाईन बदला. मग मी चौकशी केली माझ्या मित्रांकडे, माझ्या सोर्सेसकडे, माझ्या पत्रकार मित्रांकडे. तर साधारणतः असं माझ्या लक्षात आलं की राज ठाकरे हे उद्धवजींच्यासाठी काहीच करत नाही. ते जे उद्धवजींच्यासाठी करतो आहोत असं दाखवित आहेत ते खरं म्हणजे देवेंद्र फडणवीस यांच्या संदेश, आदेश, उपदेश, आणखीन काय असतात देश, <coughs> त्या अनुरोधाने करतायत. पहिल्यांदा एक्सपोज करायचं काम त्यांनी दिलं होतं त्यांना की कसा लसा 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 उद्धव ठाकरे येतात, न्याम न्याम न्याम, ये रे बाबा ये रे बाबा, असं नाही का? बघितलं ना, नुसतं राज ठाकरे असं महेश मांजरेकरांना म्हणाले की महाराष्ट्राच्या प्रश्नापुढे, मराठीच्या प्रश्नापुढे सगळे मतभेद हे गौण आहे. ती पण लाईन तिकडूनच आलेली होती आपल्या वायफाय केंद्रावरून की असं एक टाकून द्या, बघूया काय होते प्रतिक्रिया. त्याच्यावर उद्धवजींची, त्यांच्या समर्थकांची एकदमच लहा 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 प्रतिक्रिया आली. म्हणजे असं काय म्हणतात त्याला, वासनांध, कामांध वगैरे वगैरे म्हणतात, तसं ते युतांध झालं, युती अंध नाही काय, आघाडी अंध झालं होतं ना. हां, तर ते कधी एकदा राज ठाकरे येतात मातोश्रीवर, कारण आपण जातो त्याला काय टप मिठी मारून त्याला कसं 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 ग माझं ते चुकलेलं कुकरू माझ्या भाऊ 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 कुठे पापी घेऊन कुठे नको, अशी जी राज ठाकरे यांच्या सोबत अवस्था झाली उद्धव ठाकरे यांची. ओ गॉड, he was exposed भाई, पूरा पर्दाफाश हो गया की कितने लाचार हैं, किती किती अगतिक हतबल झालेले आहेत की नुसतं बुडत्याला काडीचा आधार असं आपल्याकडे एक म्हण आहे, तसं ज्यांचा एकही आमदार नाही, खासदार नाही, आता तर नगरसेवक पण नाही, त्यांच्या सहकार्याकरता उद्धव ठाकरे जे इथपर्यंत पाणी आलेलं होतं, नाकातोंडात जायला लागलेलं होतं, ते किती हा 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 वाचव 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 असं करायला लागले, राज वाचव. हं, मग झाले ना एक्सपोज. राज ठाकरे मस्तपैकी अलिप्त होते. याचं कारण एकनाथजींच्या ते आहे ना, आयुर्विम्याची आहे ना ती काय, योगक्षेमम वहाम्यहम ना, हां, ते इकडे एकनाथ आणि इकडे देवेंद्रजी होते ना त्यांच्याबरोबर, त्यामुळे त्यांना काही काळजी नव्हती. ती त्यांची ज्योत सुरक्षित होती, त्यांची मनसे सुरक्षित होती, त्यांच्या इंजिनामध्ये इंधन घालण्याची व्यवस्था झालेली होती. Was not worried. कुठे गेले त्याला, कुठे गेले बोलायला? आता 5 तारखेच्या मोर्चात भेटणार म्हणून आपण केवढे मीडियावाले, तेही साले TDPचे लाचार आहेत, याचे TRPचे लाचार आहेत. त्याला याच्यात लोकांना हे दोघं एकमेकाला गंडवत आहेत, दोघं मिळून लोकांना गंडवत आहेत, आणखीन सगळे काय सगळं सगळं ते अशी ही बनवा बनवी ना रे आपल्या सचिनचा पिक्चर, अशी ही गंडवा गंडवी, असं या दोघांचा पिक्चर आपण काढूया. एकदा हे सगळं संपलं ना की आपण कुठल्या तरी केदार शिंदेसारख्या एखाद्या प्रतिभावानवाल्याला सांगूया, ए बाबा हे सगळं संपलं एकदा आणि तुझाही भ्रमनिरास झाला, कारण तू आता पुढाकार घेतलाय, कौतुक आहे तुझं, जे कलाकार घेत आहेत त्यांचं कौतुक, पण मग तू अशी ही गंडवा गंडवी नावाचा एक पिक्चर काढायचा, शब्द दे मला, तर तू नाही दिला तरी मी सांगेन कोणाला तरी किंवा अशी ही गंडवा गंडवी म्हणून पिक्चर काढा, त्याला फायनान्स पण करतील ना भाजपवाले. तर एनिवे, तर अशी माहिती आहे, गौप्यस्फोट हा, की हे सगळं नाटक मोर्चानंतर पुढे जाईल असं जे संजय सूचित करतो आहे आणि महापालिका निवडणुकीत निदान मुंबईमध्ये तरी महाआघाडीत मनसे असणार, उद्धव बरोबर राज असणार, असं जे तुम्ही गृहीत धरताय. गॅसचा फुगा रात्री कुठे असतो? वरती असतो. सकाळी कुठे येतो? असं आपल्या कोपऱ्यात कुठेतरी पडलेला असतो, हवा जाऊन चपटावून. होऊन जाऊ दे सगळं मराठी हिंदी प्रकरण. तो फुगा खाली पडलेला असेल आणि त्याचा दोरा धरून आमचे देवेंद्रजी लहान मुलासारखे बागडताना तुम्हाला दिसतील. देवेंद्रजींचंच हे सगळं ब्रेन बिहाइंड राज ठाकरे आहेत ते. Raj Thackeray brain behind thousands of त्यांचे सैनिक आहेत त्यांच्या मागे. पण राज ठाकरेंचा राणीमाशी कोण आहे? देवेंद्र आहेत. आणि देवेंद्रांच्याकडून ज्या अर्थी इन्स्ट्रक्शन आली की राज ठाकरे टार्गेट करायचे नाहीत, नाहीत म्हणजे नाहीत म्हणजे नाहीत. आज मी जर चाकला असतं चुकून कोणाच्या मेसेजमध्ये राजला जाता जाता काहीतरी, तर तो लगेच त्याने मला परत पाठवला असता, हे तू काय माझ्या काय फडणवीसांचे संबंध बिघडायला बघतो का बाबा? हे काय राज ठाकरेंच्या विषयी नो आपलं ठरलंय ना, काल बोललो ना मी तुला बाबा. तेव्हा राज ठाकरेंना स्पेअर करा, हा देवेंद्रांचा मेसेज आहे. त्याचा अर्थ असा आहे की हे सगळं जे आहे ना, हे काय म्हणतात, रात गई सो बात गई होणार आहे. मुळामध्ये सरकार कसा यातली हवा काढणार आहे याच्याबद्दल मी थोडं बोललोय, त्याचे अधिक डिटेल आहेत, पण तो विश्वासघात होईल की राज ठाकरे यांची हवा कशी काढणार, सॉरी देवेंद्र फडणवीस या सगळ्याच एकंदर मराठी हिंदी प्रकरणातली हवा कशी काढणार आहे याची जी माहिती आहे, आणि त्यांना तोपर्यंत जे काय साध्य करून घ्यायचं आहे विधानसभेत कुठलाच प्रश्न उपस्थित होऊ नये या दृष्टीने, पण 5 तारखेच्या आत किंवा लगेच कशी हवा काढणार आहे तेही मला माहिती आहे. मी म्हटलंच होतं कशी वाजवणार मला माहिती आहे, पण असं आज सांगण्यात मजा नाही ना, जरा थोडं पुढल्यासाठी काहीतरी ठेवा ना. तर मुद्दा काय, जे देवेंद्र फडणवीस सांगतात तेच राज ठाकरे करतात, म्हणून ते देवेंद्र सांगा पप्पा कुणाचे, पप्पा माझ्या मम्मीचे, मम्मी सांगा कुणाची, मम्मी माझ्या पप्पांची, सांगा राज कुणाचे, राज देवेंद्रंचे, सांगा देवेंद्र कुणाचे, देवेंद्र राज ठाकरेंचे. धन्यवाद.
फेसबुक आणि यूट्यूब चॅनल ANIL GAGANBHEDI THATTE यांच्यातर्फे हार्दिक शुभेच्छा, अभिनंदन आणि अभिवादन.